ganpati बाप्पासोबत मोरया का म्हटले जाते याविषयी फार कमी लोकांना कदाचित माहिती असावी. ganpati बाप्पासोबत मोरया शब्द कुठून जुळून आला यामागे खूप जुनी कथा आहे. महाराष्ट्रातील पुणे शहरापासून 15 किमी अंतरावर असलेल्या चिंचवड गावातील ही कथा आहे. 1375मध्ये जन्मलेले मोरया गोसावी हे श्री गणेशाचे एक परमभक्त होते. मोरया गोसावी कोणत्या शतकात होऊन गेले यात अनेक मतमतांतरे आहेत. वैदिक शिक्षण पूर्ण केल्यानंतर गुरु योगीराज सिद्ध यांच्या आदेशानुसार मोरया गोसावी यांनी 42 दिवस थेऊर इथं जाऊन कठोर तपश्चर्या केली. ही तपश्चर्या बघून मोरया गोसावी यांना थेट गणपतीचं दर्शन झालं असं सांगण्यात येतं. आईवडिलांच्या मृत्यूनंतर मोरया गोसावी हे पिंपरी चिंचवडच्या नदीच्या तीरावर आश्रम बांधून राहू लागले. चिंचवडच्या गणेश मंदिराची कथा अशी सांगितली जाते की नदीमध्ये आंघोळ करत असताना मोरया गोसावी यांना एक गणेश मूर्ती सापडली आणि त्यांनी त्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करून मंगलमूर्ती वाडा तयार केला. मयुरेश्वर गणेश मंदिर महाराष्ट्रातील अष्टविनायक गणपतीपैकी एक आहे. असंही सांगितलं जातं की वयाच्या 117 वर्षापर्यंत मोरया गोसावी नियमितपणे मयुरेश्वर मंदिरात जात राहिले, परंतु वृद्धपणामुळे त्यांना मंदिरात जाणे शक्य होईना. यामुळे मोरया गोसावी नेहमी दुःखी राहत. एके दिवशी श्री गणेशाने त्यांना स्वप्नात येऊन सांगितलं, उद्या तुला स्नान करताना मी दर्शन देईल. दुसऱ्या दिवशी चिंचवडच्या कुंडामध्ये मोरया गोसावी स्नानासाठी गेले. कुंडामध्ये डुबकी लावून बाहेर येताना त्यांच्या हातामध्ये श्री गणेशाची एक छोटी मूर्ती होती. देवांनी त्यांना दर्शन दिले. ही मूर्ती मोरया गोसावी यांनी मंदिरात स्थापित केली. त्यानंतर त्यांची समाधीही तेथे बांधण्यात आली. हे ठिकाण मोरया गोसावी मंदिर नावाने ओळखले जाते. गणपतीसोबत येथे मोरया गोसावी यांचे नाव अशा प्रकारे जोडले गेले आहे की लोक तेथे फक्त ganpati उच्चार न करता ganpati बाप्पा मोरया अवश्य म्हणतात. पुण्यातील याच गावातून ganpati बाप्पा मोरया बोलण्यास सुरुवात झाली आणि आज देशभरात ganpati बाप्पा मोरया म्हटलं जातं. तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.